मित्रांनो, हे गाणं तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आईबापासाठी नक्कीच जर आवडलं तर शेअर करा आणि लाईक करा. विसरू नको रे आई बापाला, अरे विसरू नको रे आई बापाला, जिजवली त्याने काया, काया जिजवून तुझ्या शिरावर ठेवली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, जिजवली त्याने काया, काया जिजवून तुझ्या शिरावर ठेवली सुखाची छाया रे छाया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. धन्यवाद. आवडलं शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.